धीरे धीरे आजी दिवस, आज दिवस. खरोखर एवढा मोठा अगदी सुंदर असा भजन महोत्सव या ठिकाणी सादर केला आणि खरोखरच आम्हाला या सर्व कलाकारांना व्यासपीठ मिळवून दिलं. तसेच परीक्षण करणारे आमचे गुरुजी खरोखरच अगदी आम्ही भाग्यवान आहेत, ते अनेक वर्ष परीक्षण करतात आणि खूप सुंदर असं या ग्रामस्थ मंडळींनी आम्हाला व्यासपीठ हे मिळवून दिलं. आम्हाला कलाकारांना एक ही संधी असते, सर्वांना कला दाखवण्याची एक संधी असते असं. तर ह्या व्यासपीठामुळे आम्ही जे काय आमच्याकडे कला आहे ते आम्ही तुमच्याकडून सादर करू शकतो. आमचे भजन सम्राट जोशी महाराज आहेत, सर्व सर्व जुनी कलाकार सर्व सर्व आहेत. तरी ग्रामस्थांचं खरोखरच आभार मानतो आणि शेवटी शेवटी भैरवी घेऊया. आजी दिवस धन्य झाला, आजी दिवस धन्य झाला, संत समागम पावला, संत समागम पावला, संत समागम पावला. दिवस धन्य झाला, दिवस धन्य झाला, संत समागम पावला,
संत समागम पावला, संत समागम पावला.
आज दिवस, आज दिवस, आज दिवस धन्य झाला, संत
समागम पावला, संत समागम पावला, संत समागम पावला.
बरवा फळला शकून, बरवा फळला शकून, अवघा निवारीला सीन, अवघा निवारीला सीन. आज दिवस, आज दिवस, दिवस, आज दिवस, आज दिवस धन्य झाला, संत समागम
पावला, संत समागम पावला.
संत समागम पावला.
कृष्णात झालो संत ज्या घरी नाहलो, संत ज्या घरी नाहलो, आजी दिवस आजी दिवस दिवस आजी दिवस धन्य झाला संत
संत समागम पावला, संत समागम पावला, संत समागम पावला.
एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे,
एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे,
एक जनार्दनी भावे, एक जनार्दनी भावे.
एका जनार्दनी भावे, एका जनार्दनी भावे.
चल घ्या.